नवापूर कोंडाईबारी घाटात तेल भरलेले टँकर पलटी झाले, रस्त्यावर तेलच तेल. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात कच्च्या तेलाने भरलेला टँकर अनियंत्रित झाल्याने अपघात झाला. यात चालक किरकोळ जखमी झाला असून टँकरचे मोठे नुकसान झाले आहे. अपघातग्रस्त टँकर रस्त्याच्या कडेला पडलेला आहे. टँकर लीक झाला असून मोठ्या प्रमाणात तेलाची गळती सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ चौकी येथील महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. चालकाला टँकरमधून बाहेर काढून उपचारासाठी दाखल केले. महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. टँकर चालक दारूच्या नशेत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या संदर्भात पोलीस पुढील तपास करीत आहेत.
पलटी हो गया देखो.
कैसा पलटी हुआ?
ओनली फोर आती रहा, गाड़ी पलटी हो गया.
ऐसा?
रोड पे, मेन रोड.
कहाँ जा रहे थे?
मद्रास.
हाँ?
मद्रास.
गुजरात?
मद्रास.
मद्रास.
अपघातग्रस्त टँकरमधून मोठ्या प्रमाणात तेलाची गळती सुरू झाल्याने मोठे नुकसान झाले आहे. टँकर क्रमांक GJ 12 BY 4506 चेन्नईहून गुजरात राज्यात जात असताना हा अपघात झालाय. कोंडाईबारी घाटात रस्त्यालगत कच्च्या तेलाचे डबके तयार झाले आहे. कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका सुरूच आहे. याकडे ठोस उपाययोजना होणं गरजेचं आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.